बातमीपत्राच्या सुरुवातीला वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आरोपी निलेश चव्हाणला आता अखेर पुण्यात आणलंय. थोड्याच वेळात शिवाजीनगर कोर्टात त्याला हजर केलं जाईल. निलेशला बावधन पोलीस ठाण्यातून कोर्टाकडे नेलं जाणार आहे. निलेशला नेपाळवरून विमानानं पुण्यात आणण्यात आलं. पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून त्याला ताब्यात घेतलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेल्या निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक केल्यानंतर आज पहाटे त्याला पुण्यात आणलं. त्याला थोड्याच वेळात पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाईल. निलेशला बावधन पोलीस ठाण्यातून आता नेलं जाईल. त्यामुळे एकंदरीतच आजच्या सुनावणीकडे, आजच्या या कोर्टात नेमका काय युक्तिवाद होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे अगदी थोड्याच वेळात शिवाजीनगर कोर्टात निलेश चव्हाणला हजर केलं जाणार आहे. यावेळी कोर्टात नेमकी काय सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विकृत निलेश चव्हाण नेमका नेपाळला कसा पोहोचला हे जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 10 दिवसांनंतर निलेश चव्हाणला बेड्या ठोकण्यात आल्यात. बावधन पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. निलेश चव्हाण नेपाळमधून लपून बसला होता. निलेश पुण्यातून दिल्लीला कारनं गेला. दिल्लीतून दुसऱ्या कारनं युपीतील गोरखपूरला गेला. गोरखपूरमधून तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. निलेश चव्हाणला आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. ही दृश्य आपण सध्या पाहतोय थेट पुण्यामधून आज निलेश चव्हाणला आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याला कोर्टात हजर करण्यासाठी आता नेलं जातंय. यावेळी त्याची वैद्यकीय चाचणी केली जाईल. त्यानंतर निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं जाईल. आरोपी निलेश चव्हाणला आज पहाटे पुण्यात आणलं गेलं. बावधन पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आणि त्यानंतर आता त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याची पहिले वैद्यकीय चाचणी केली जाईल आणि त्यानंतर डॉक्टरांच्या अहवालानंतर आज निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं जाईल. एकंदरीतच वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता आणि त्यानंतर याच प्रकरणाशी संबंधित असलेला हा निलेश चव्हाण जो नेपाळमध्ये त्याला अटक करण्यात आली. बावधन पोलिसांनी मोठी कारवाई केली. 10 दिवसानंतर निलेश चव्हाणला अखेर अटक करण्यात आली होती. याच निलेश चव्हाणला आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यासाठी त्याला नेण्यात येतंय आणि याच दरम्यान त्याची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. तर आरोपी निलेश चव्हाणला आज पहाटे पुण्यात आणलं गेलं आणि अगदी थोड्याच वेळात त्याला आता शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाईल. निलेशला बावधन पोलीस ठाण्यातून कोर्टाकडे नेलं जात आहे. ही दृश्य आपण अगदी काही वेळापूर्वीच पाहिलेली आहे. नेपाळवरून विमानानं त्याला पुण्यात आणलं गेलं. नेपाळमध्ये हा निलेश चव्हाण लपून बसला होता. पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी सासरच्या जाचाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली आणि याच प्रकरणी संपूर्ण हगवणे कुटुंब सध्या कोठडीत आहे. त्यांच्यावरती सुनावणी पार पडतीये. याच पार्श्वभूमीवर वैष्णवीचं बाळ ज्या निलेश चव्हाणच्या ताब्यात होतं, याच निलेश चव्हाणनं वैष्णवीच्या बाळाचा ताबा देण्यास कसपटे कुटुंबियांना नकार दिला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, निलेश चव्हाणला आता कोर्टात नेलं गेलंय, आपण ही दृश्य पाहिलेली आहेत, काय अधिक अपडेट?
हो, नक्कीच. वैष्णवी हगवणे मृत्यूनंतर तिचे आई वडील जे आहे ते आपल्या नातवाला घेण्यासाठी गेल्यानंतर याच आरोपीने त्यांना देण्यास नकार दिला होता, त्यांना दमबाजी केली होती. त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर जो हा तो आरोपी आहे तो पुण्यातून फरार झाला होता. जवळपास 10 दिवसांहून अधिकचा काळ जो आहे पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर हा नेपाळमधून काल मध्यरात्री त्याला पुण्यात आणण्यात आलं होतं. नेपाळ बॉर्डरवरून काल दुपारी त्याला अटक करण्यात आली होती आणि आज मध्यरात्री साधारण 4 वाजण्याच्या सुमारास पुण्यात आणण्यात आलं होतं. आज सगळी कायदेशीर कारवाई कागदपत्र पूर्ण केल्यानंतर आता जे आहे निलेश ला शिवाजीनगर कोर्टामध्ये नेण्यात आलेलं आहे. तिथं आता नेमकं न्यायालय त्याला काय शिक्षा देणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. परंतु आत्ताची अपडेट अशी आहे की बावधन पोलिसांकडून आरोपीला कोर्टाच्या दिशेने नेण्यात आलेला आहे.
निश्चित. मात्र अविनाश, साधारण किती वेळात निलेश चव्हाणची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि कोर्टात युक्तिवाद कशा पद्धतीने होऊ शकतो?
साधारण एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये शिवाजीनगर कोर्टामध्ये आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येईल. या संपूर्ण वैष्णवी हगवणे मृत्यूमध्ये हा देखील तितकाच महत्वाचा आरोपी आहे. त्यामुळं आता पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये याला पकडण्यासाठी जवळपास 5 ते 6 पथके जे आहेत ते पाठवण्यात आली होती. त्यापैकी 3 पथकं जे आहेत ते नेपाळमध्ये गेली होती. त्या 3 पथकांनी आरोपीला शोधून त्याला अटक केलेली आहे. परंतु आता नेमकं कशा प्रकारे युक्तिवाद हा होणार आहे ते पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण की यापूर्वी 5 जणांनी हगवणे कुटुंबियाला मदत केल्याप्रकरणी 5 जणांना देखील अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर जे आहे हे पोलिसांनी या आरोपीला देखील अटक केलं आहे. आता पाहणं कोर्टात काय नेमकं युक्तिवाद होतं ते पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. पुढच्या साधारण अर्ध्या तासामध्ये आरोपीला कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या सुनावणीकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर निलेश चव्हाणला अगदी थोड्याच वेळात कोर्टात हजर केलं जाईल. आज त्याच्यावरती कोर्टात कशा पद्धतीनं सुनावणी पार पडते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट आपण पाहिलेली आहे की निलेश चव्हाणला बावधन पोलिसांनी नेपाळमधून अटक केली. त्यानंतर आज पहाटे त्याला पुण्यामध्ये आणलं गेलं आणि आता त्याची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि त्यानंतर त्याच्यावरती जी सुनावणी आहे पुढची ती पार पडेल. एकंदरीतच या प्रकरणाचा तपासानंतर महाराष्ट्र पेटून उठला होता. महाराष्ट्रातून सातत्यानं त्याच्यावरती कारवाई केली जावी अशी मागणी केली जात होती. याच प्रकरणी गेल्या 10 दिवसांपासून निलेश चव्हाणचा सातत्यानं युद्ध पातळीवर शोध घेतला जात होता. ही दृश्य आपण सध्या पाहतोय. निलेश चव्हाणला आता कोर्टासाठी हजर केलं जाणार आहे आणि त्यासाठी त्याच्या पूर्वतयारीसाठी आता त्याला बावधन पोलीस ठाण्याकडून कोर्टाकडे नेलं गेलेलं आहे. ही दृश्य सध्या आपण जय महाराष्ट्रच्या स्क्रीनवरती पाहतोय. निलेश चव्हाणला अगदी काही वेळातच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. बावधन पोलिसांनी मोठ्या पद्धतीने ही कारवाई केली होती. नेपाळमध्ये हा निलेश चव्हाण लपून बसलेला होता आणि याच निलेश चव्हाणचा शोध हा नेपाळमध्ये लागला. त्यानंतर खरं तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले गेले आणि याच पार्श्वभूमीवर ज्यावेळी आज निलेश चव्हाणला आता कोर्टात हजर केलं जाईल, या दरम्यान कोर्ट नेमकं काय निरीक्षण नोंदवतं, निलेश चव्हाणवर कशा पद्धतीनं पुढची कारवाई होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे निलेश चव्हाणवरती आज कोर्टात काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.